नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या योजना सुरू झालेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यासाठी ह्या योजना सुरू झालेल्या आहेत आणि कोणकोणत्या योजना सुरू झालेल्या आहेत हे या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरसाठी ह्या योजना सुरू झालेल्या आहेत. त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. काय म्हटलं आहे ते पहा. जिल्हा परिषद उपक्रमाअंतर्गत 20% व 5% दिव्यांग योजनेसाठी 2024-25 या आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागवण्याबाबत जिल्हा परिषदेच्या स्वउत्पन्नाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धांसाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद 20% उपक्रमातून व 5% दिव्यांग उपक्रमातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरिता ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी खालील योजना हाती घेण्यात आल्या आहेत. सदरील योजना ह्या 100% शासकीय अनुदानावर राबवल्या जाणार आहेत. तसेच लाभार्थी हिस्सा यामध्ये 0% असणार आहे. याकरिता पात्र लाभार्थ्यांनी आपले प्रस्ताव 15 जुलै 2024 या अंतिम तारखेच्या आत संबंधित पंचायत समिती कार्यालय येथे सादर करावे असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामावत यांनी केले आहे. तर कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत ते या ठिकाणी पहा. या ठिकाणी 20% उपक्रमातील योजना पाहू शकता, ज्या की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती इत्यादी प्रवर्गासाठी आहेत. यात पहिली योजना आहे मागासवर्गीयांना संगणक लॅपटॉप पुरवणे. यासाठी एकूण 42,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे आणि उद्दिष्ट आहे 119 लॅपटॉप दिले जाणार आहेत. त्यानंतर दुसरी योजना आहे मागासवर्गीयांना झेरॉक्स मशीन पुरवणे. यासाठी एकूण 43,070 एवढे अनुदान दिले जाणार आहे आणि एकूण 92 झेरॉक्स मशीन या ठिकाणी वितरित केल्या जाणार आहेत. तसेच मागासवर्गीय महिलांना देखील झेरॉक्स मशीन देण्यासाठी 43,070 एवढे अनुदान दिले जाणार आहे आणि एकूण 92 झेरॉक्स मशीन या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्यानंतर मागासवर्गीयांना कडबाकुट्टी यंत्र पुरवणे यासाठी एकूण 29,000 रुपये एवढे अनुदान दिले जाणार आहे आणि या योजनेचे उद्दिष्ट आहे 86. नंतर पाचवी जी योजना आहे मागासवर्गीय महिलांना पिको फॉल शिलाई मशीन पुरवणे यासाठी एकूण 9,300 एवढे अनुदान दिले जाणार आहे. एकूण 322 शिलाई मशीन या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. तसेच मागासवर्गीयांना दुग्ध व्यवसायासाठी गाय म्हैस पुरवठा याकरिता एकूण 40,000 रुपये दिले जाणार आहेत. किती जणांना दिले जाणार आहेत तर 125 जणांना दिले जाणार आहेत. यानंतर मागासवर्गीयांना मिरची कांडप यंत्र देण्यासाठी एकूण 20,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. अशा एकूण 100 लाभार्थ्यांना ते अनुदान दिले जाणार आहे.
तसेच मागासवर्गीयांना शेळी पालनासाठी शेळीचे गट पुरवणे यासाठी एकूण 25,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे आणि एकूण 200 जणांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता या सर्व योजनांसाठी अटी शर्ती काय आहेत ते या ठिकाणी पाहू शकता. अर्जदार हा अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध या घटकातील असला पाहिजे. आणि लॅपटॉप योजनेसाठी अर्ज करणारा उमेदवार 12वी उत्तीर्ण व MSCIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर पिकोफॉल शिलाई मशीन या योजनेकरिता अर्ज करताना महिलांनी शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणे गरजेचं आहे. तसेच प्रत्येक योजनेकरिता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र हे तहसील कार्यालयाचे असावे आणि ज्या योजनेकरिता विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असणे देखील गरजेचं आहे. यानंतर 5% उपक्रमातील योजना या ठिकाणी पाहू शकता, ज्या की दिव्यांगासाठी आहेत. अशा एकूण 3 योजना आहेत. पहिली योजना आहे दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल देण्याची. यासाठी एकूण 1,20,000 अनुदान दिले जाणार आहे आणि अशा एकूण 41 लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. यानंतर दुसरी योजना आहे निराधार दिव्यांगांना विनाअट निर्वाह भत्ता देण्यासाठी एकूण 10,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे आणि 250 जणांना ते दिले जाणार आहे. त्यानंतर तिसरी योजना आहे अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित 3 चाकी सायकल म्हणजे स्कूटर देण्यासाठी 1 लाख रुपये एवढे अनुदान दिले जाणार आहे. एकूण 35 जणांना हे अनुदान दिले जाणार आहे. या योजनासाठीच्या अटी शर्ती देखील या ठिकाणी पाहू शकता. 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर तहसीलदार यांनी दिलेले आदिवासी किंवा रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तसेच यापूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्डची झेरॉक्स, घरकुलसाठी 8 चा उतारा, अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असला पाहिजे आणि तहसीलदार यांनी दिलेले वार्षिक उत्पन्न दाखला त्याच्याकडे असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगरसाठी जिल्हा परिषदच्या योजना सुरू झालेल्या आहेत. या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.